सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सार्वजनिक बांधकाम विभागातील सेवानिवृत्त कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी आपल्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात उपोषणाला काल दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसपासून बसलेले आहेत. या मागणीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागात सातारा येथील श्री कार्यरत कर्मचारी श्री हनुमंत गुलाबराव सावंत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांच्या सेवा पुस्तकातली पानं फाडून त्यांच्यावर केलेला अन्याय, पैशाची देवाणघेवाण करणारे आणि पैसे घेऊन अन्याय करणारे सार्वजनिक बांधकाम विभागातले हेड क्लर्क श्री हेमंत टंकसाळे प्रथम लिपिक यांच्यावर कारवाई करा, निलंबित करा, त्यांची नार्को टेस्ट करा आणि त्यांनी जे भ्रष्टाचार केलेला आहे, कर्मचाऱ्यांकडून पैसे घेऊन जी सेवाविषयक बाबी प्रकरण हाताळलेले, सेवानिवृत्तीच्या प्रकरणामुळे पेन्शनमुळे कर्मचाऱ्यांचं आर्थिक नुकसान केलेलं आहे, त्या विरोधात या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. माननीय अधीक्षक अभियंता सातारा मंडळ यांनी नेमलेल्या समितीचा अहवाल देण्यास याच्यामध्ये कामचुकारपणा केलेला आहे, वेळकाढूपणा केलेला आहे, याच्या निषेधात बसलो आहे. तात्काळ त्याला निलंबित करा. सार्वजनिक बांधकाम विभागातल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अस्वाक्षित प्रगती योजनेचा लाभ द्या. श्री कैलासवासी तुळशीदास रामदास कारंडे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांचं सेवा पुस्तक त्यांनी घाळ केलेला आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा, शिस्तभंगाविषयी कारवाई करा. श्री टंकसाळे यांनी शासकीय पदाचा गैरवापर केलेला आहे आणि म्हणून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा यासाठी आम्ही सर्व सेवानिवृत्त कर्मचारी शासकीय कर्मचारी महासंघाच्या वतीने कालपासून कलेक्टर कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना विनंती करतो की आमच्या या प्रश्नावर, मागणीवर आम्हाला न्याय द्यावा, हीच नम्र विनंती या प्रसंगी करतो. धन्यवाद.